नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोन, पाठ पहिला इतिहास म्हणजे काय या पाठामागील स्वाध्याय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला आता सुरुवात करूया. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. उत्तर इतिहास. भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. आ इतिहास केवळ टिंबटिंबच्या आधारे लिहिला जात नाही. उत्तर आहे कल्पनेच्या. इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. प्रश्न आ, स्वातंत्र्य प्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्य प्राप्ती ही घटना आपल्या स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. प्रश्न ई, इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसले तरी त्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो. आवश्यकतेनुसार इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते. म्हणूनच इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. प्रश्न आ, गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणाने एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. प्रश्न चार, संकल्पना चित्र तयार करा. पुस्तकात इतिहास कोणाचा असे दिलेले आहे आणि त्यात गावाचा, माझा, शाळेचा हे उत्तरं दिलेले आहेत. आपल्याला अजून उत्तरं तिथे तयार करायचे. तर इतिहास अजून कोणाचा असू शकतो? इतिहास देशाचा, इतिहास जगाचा, इतिहास कुटुंबाचा, इतिहास जिल्ह्याचा, इतिहास राज्याचा.
प्रश्न पाच, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने: नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. भौतिक पुरातत्वीय साधने: नाणी, किल्ले, ताम्रपट, भांडी, वाडे, लेणी, शिलालेख, हत्यारे, स्तंभ, राजमुद्रा, हाडे. हा तक्ता लिहिण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पॉज करून लिहू शकता. लिखित साधनांमध्ये आहे पत्रव्यवहार, चरित्रग्रंथ, हस्तलिखिते. मौखिक साधनांमध्ये आहे जात्यांवरील ओव्या, लोकगीते, लोककथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.